गेट आहे. हे आपण एअरपोर्टच्या गेटमधून आत आलेलो आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण कोलकात्याच्या मेट्रोमध्ये लहानपणी बसल्यानंतर पुण्याच्या मेट्रोमध्ये आपण पहिल्यांदा बसलो आहे, त्यामुळं थकवा पण आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे. आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये लोहगाव एअरपोर्टवरती चाललेलो आहोत आणि गाडी आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट. तर आता एक ठिकाणी जायचं आपल्याला बार्शी रोडला, त्यांची गाडी घ्यायची आहे आणि आपल्याला निघायचं आहे हळूहळू हळू. आणि सूर्योदय झालेला आहे, आंघोळ लवकर झाली, व्यायाम लवकर झाला, त्याच्यामुळं फ्रेश वाटतंय सगळ्यात महत्त्वाचं. आणि गाडी चालवत असताना फ्रेश वाटणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, आपण आता एअरपोर्टच्या दिशेने जाणार आहोत. तर हा आहे हायवे नंबर सिक्स्टी फाईव्ह. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी चालवत असताना स्पीड लिमिट तुम्ही ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंटचं जे लिमिट आहे ते ऐंशी ते नव्वदचं आहे. तर विनाकारण शंभर एकशे वीसच्या स्पीडमध्ये जाऊ नका. ज्या लाईट वेट गाड्या असतात त्या गाड्यांना कंट्रोल होत नाहीत एकशे वीसच्या स्पीडनं चालल्यानंतर, त्याच्यामुळे एअरबॅग ओपन होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे चारमधली माणसं दोन मारते ती किंवा एखादं जखमी होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पीडवरती लिमिट ठेवा, हवा चेक करा, हवा नायट्रोजन हवा भरा आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवरती गाडी एकशे वीसच्या स्पीडनं मारू नका, टायर फुटण्याची शक्यता असते. चला तर मग आपण जाऊया तीन वाजेपर्यंत एअरपोर्टच्या एअरपोर्टवरती जातोय आपण. तर मित्रांनो, गाडी लेफ्ट राईटला घेत असताना इंडिकेटर देणं महत्त्वाचा विषय असतो, कारण मागच्या वाहनाच्या स्पीडचा आपण अंदाज करू शकत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यसन करून गाडी चालवू नका, ते कायद्याच्या नियमामध्ये चौकटीत बसत नाहीये. तुम्हाला ट्रॅफिक पोलीस फाईन करू शकतो. किंवा तोंडामध्ये गुटखा मावा ठेवू नका आणि गाडी चालवू नका. पोटात काय नसल्यानंतर चक्कर येण्याची शक्यता असते, एक ॲक्सिडेंटचं मुख्य कारण असू शकतं. दोन गाड्या जात आहेत लोडच्या मित्रांनो, अशा टायमिंगला थोडंसं वेट करा, जास्त काही गडबड करू नका. जास्त काही गडबड केली की समजत नाही काय करावं, गाडी लेफ्टला घ्यायची का राईटला घ्यायची. इंडिकेटर दिलेला आहे, आपण गाडी राईटच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करतोय, घेतलेली आहे. तर मित्रांनो, ह्या दोन गाड्या चाललेल्या आहेत त्या, आपण आता इंडिकेटर दिलेला आहे आणि गाडी लेफ्ट साईडला घेतलेली आहे. गाडी अशा ठिकाणावरनं कधी पण स्लो चालवा, फास्ट घेऊ नका. आणि कुरकुंभ एम I D सीच्या जवळ आलेलो आहोत आपण.
स्पीडमध्ये ओव्हरटेक करू नका. समोर काय ठेवलेलं आहे बघा, रस्ता बंद आहे, रस्त्याची कामं चालू आहे. ते ट्रकवाल्याला आपल्याला जावा म्हणतोय, पण आपण जायचं नाहीये शक्यतो. झाडं तोडायचं काम चालू आहे, कट करतायत झाडं. मित्रांनो, कुरकुंभ एम I D सीतून आपण चाललेलो आहोत आणि जरा टर्निंग पॉइंट आहे. टर्निंग पॉइंटवर पण गाडी शक्यतो स्लो चालवा, फास्ट मारू नका. टर्निंग पॉइंटवर अचानक गाडी कंट्रोल करणं अवघड जात असतं. आपला फक्त पंच्याहत्तर ते ऐंशीचा स्पीड आहे, जास्त स्पीड नाही आहे. ही बघा फॉर्च्युनर गाडी स्पीडमध्ये चाललाय जास्त. गव्हर्नमेंटचं लिमिट हे फक्त ऐंशी ते नव्वदचं आहे, लक्षात घ्या. पाटसच्या टोल नाक्यावर आपण आलेलो आहोत. हे ते टायमिंग निघून जाणार जास्त, माझा अंदाज आहे असा. कोण ओरडलं तिकडं? कोणतरी बोंबलते काहीतरी. एक जण टोळ चुकून निघून गेला असले एखादं कोणतरी, मग वरडणार मोठ्याने. तर मित्रांनो, आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ट्रॅफिकची समस्या आहे पुण्यामध्ये. आणि गाडी परफेक्ट चालवता येत असेल तरच चालवा, अन्यथा ड्रायव्हिंग करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण आता एअरपोर्टच्या दिशेने चाललेलो आहोत अहमदनगर रोडला. आणि आपल्याला जायचं होतं खरं तर थेऊर फाट्यावरनं जायचं होतं एअरपोर्टच्या दिशेने, पण तिकडे ट्रॅफिक जास्त असल्यामुळे इकडचा मार्ग काढलेला आहे.
तर मित्रांनो, आपण गावाकडून पुण्यामध्ये आलेलो आहोत, अहमदनगर रोडला आपण आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंडावरती पाणी मारलं, जरा थोडं फ्रेश झालो. आता अजून एअरपोर्टच्या दिशेने जायचं म्हणलं की आपल्याला फ्रेश वाटतं. त्याचं कारण काय, त्याचं उत्तर काय, तर ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायची असते, तुम्हाला फ्रेश वाटणं खूप गरजेचं असतं. पाणी पिऊया, कुठे जमलं तर नाश्ता करूया, नाहीतर आपण घरनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मुगडाळ आणलेले ते आपण खाऊन घ्यायचे आहे. कचरा बाहेर नको टाकायला. तुम्ही असा ब्रेक घ्या, डायरेक्ट नॉनस्टॉप प्रवास करू नका. आपण हडपसरमध्ये आलेलो आहोत आणि इथे ट्रॅफिकची समस्या कायम असते. आमनोरा पार्क आहे, इथे आमनोरा पार्कमध्ये आपण आलेलो आहोत. आपल्याला सिग्नल दाखवलेला आहे. तर इथे कायमस्वरूपी ट्रॅफिक असतं बरं का. तर मित्रांनो, एअरपोर्ट येतंयच अगदी वीस मिनिटात, आता जवळ आलेलो आहोत आपण. त्याआधी ट्रॅफिक सुद्धा पुण्यामध्ये भरपूर आहे. मोठा मॉल आहे इथे सुद्धा, फिनिक्स मॉल आहे. मित्रांनो, आपण लोहगाव एअरपोर्ट वरती आलेलो आहोत. म्हणजे आता फक्त गेटमध्ये जायचं आहे थोड्या वेळानं. आणि हा जो एरिया दिसतो तो सगळा सैन्य दल आणि लोहगाव एअरपोर्टचा एरिया आहे हा.
चला मित्रांनो, डायरेक्ट आता एअरपोर्ट मध्ये जायचं आहे आपल्याला. काही प्रमाणात पाऊस आहे पुण्यामध्ये आणि आता एक गेटवरती जातोयच आपण दोन ते तीन मिनिटातच. ट्रॅफिक असेल तर पाच मिनिटं लागतील फार फार तर. हे गेट आहे, हे आपण एअरपोर्टच्या गेटमधून आत आलेलो आहोत.
तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत गाडी तळावरती हडपसरला आणि तिथून बस पकडून आपल्याला पुणा स्टेशनला जायचं आहे आणि पुणा स्टेशनवरून आपल्याला कासरवाडीला जायचं आहे. मेट्रो मेट्रोनी जायचं. मेट्रोमध्ये पहिल्यांदा बसतोय आपण पुण्यामध्ये, तर पुण्याची मेट्रो बघूया आपण कशी आहे. आपण लहानपणी कोलकात्याच्या मेट्रोमध्ये बसलेलो होतो. ती जी मेट्रो आहे ती अंडरग्राऊंड आहे आणि इकडची जी मेट्रो आहे ती ब्रिजवरून जाते. चला तर मग आपण त्या दिशेने जाऊया आता. मित्रांनो, हे हडपसरमधलं गाडी तळ आहे. तर मित्रांनो, ट्रॅफिकची समस्या पुण्यामध्ये तर कायमस्वरूपी असतेच, तो विषय काय नवीन नाहीये पुणेकरांना किंवा बाहेरगावच्या लोकांना. तर आपण आता जितकं होता होईल एवढं चालतच जाऊया लांबपर्यंत आणि जर थकवा आला तर मला वाटतं की पी एम टीने किंवा रिक्षानं पुन्हा स्टेशनला जाऊया आणि तिथून मेट्रो पकडण्याचा आपण प्रयत्न करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टू व्हीलर गाड्या जे आहेत ना ते चालवायला पुणेकरांना तर शिस्त नाही आहे बरं का, लक्षात घ्या तुम्ही. इंडिकेटर न देताच लेफ्ट राईटला गाडी घ्यायची हे चुकीचं आहे. शॉपिंग करण्यासाठी बरीचशी लोक येत आहेत. हा जो एरिया दिसतोय तुम्हाला तो पुणा स्टेशनचा एरिया आहे. आपल्या भारत देशाचा तिरंगा झेंडा.
तर मेट्रोचं तिकीट जे आहे ते इथे काढतात आणि आपण काढूया मेट्रोचं तिकीट इथे समोर. बघूया तिकीट कसं आहे, किती आहे. पहिल्यांदा बसतोय आपण मेट्रोमध्ये आणि कलकत्त्याची मेट्रो आणि इकडच्या मेट्रोमध्ये तंत्रज्ञान जवळजवळ सारखंच आहे. मित्रांनो, आपण मेट्रोमध्ये बसतोय आणि हे आहे तिकीट आहे पंचवीस रुपये. दुसऱ्या स्टेशनला उतरून आपल्याला दुसरी मेट्रो पकडायची आहे सगळ्यात महत्त्वाचं, आणि तिथून आपल्याला कासरवाडीच्या दिशेने जायचं आहे आणि गाडी आलेली आहे, छोटी आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण कोलकात्याच्या मेट्रोमध्ये लहानपणी बसल्यानंतर पुण्याच्या मेट्रोमध्ये आपण पहिल्यांदा बसलो आहे, त्यामुळं थकवा पण आलेला आहे प्रवास करून गावाकडून. एक गाडी लावलेली आहे आमनेरा पार्क इथे आणि आता जायचं आहे कासरवाडीला ईश्वर चव्हाण यांच्या घरी. बघूया मेट्रोमधून आपल्याला Alfa Laval Siemens Marshall company दिसते का नाही.
हे Mangalwar Peth I T station आहे.
आपण एकेकाळी तिथे काम केलेलं होतं.
दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
चला तर मग जाऊया ईश्वरकडे.
यह Mangalwar Peth towards P C M C.
समोरचा जी एरिया तुम्हाला दिसतोय तो शिवाजीनगर आहे.
हे जिल्हा.
मित्रांनो, ह्या जिन्यावरून जे आपण चाललेलो आहे ना, तो हा जिना सगळ्यात प्रथम आपण लहानपणी कोलकाता येथे मेट्रोमध्ये आपण बसलेलो होतो आणि हा जिना आपल्याला आता खाली घेऊन जाणार आहे आणि आपण कासरवाडीच्या दिशेने मेट्रोनी जाणार आहोत. सिव्हिल कोर्ट हे रेल्वे स्टेशन आहे. तर मित्रांनो, मेट्रोमध्ये आपल्याला इथूनच जायचं आहे. पुण्यामध्ये काय भागामध्ये अंडरग्राऊंड आहे, जसं की आपण कोलकात्याच्या मेट्रोमध्ये बसलो होतो ती अंडरग्राऊंड आहे, काय भागामध्ये ब्रिजवरून जाते आणि तंत्रज्ञान हे प्रत्येक मेट्रोचं थोडंसं वेगळं आहे.
मधली एक पुराणी दिसली का पुराणी? ते काय करलं ते ब्राह्मणाची.
On the left. Phugewadi. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन फुगेवाड़ी. कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station Phugewadi. Please mind the gap. दरवाजे बंद होने वाले हैं, कृपया सावधान रहें. Kasarwadi. Please mind the gap.
Sandvik company आलेली आहे आणि मार्शल कंपनी पण बघायला मिळणार आहे. एकेकाळी आपण तिथे काम केलेलं होतं प्रेस शॉपमध्ये, एफ जी स्टोअरमध्ये, ॲटलस कॅपको. आणि हा पुणे मुंबई हायवे.
घटे यह कासारवाड़ी स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.
ही जी कंपनी दिसते अल्फा लावल आहे.
Kasarwadi station.
Kasarwadi railway station आलेलं आहे आणि ती आता डोर जे आहे ते ओपन होणार आहेत. कोलकाता मेट्रो आणि पुण्याची मेट्रो ह्याच्यामध्ये फारसा काय फरक नाही आहे, तंत्रज्ञान जवळजवळ सारखंच आहे. आणि मेट्रो ही गेलेली आहे.
आपण तिकीट इथे स्कॅन केलं आणि मगच मशीनने आपल्याला पुढं सोडलं. म्हणजे कोलकात्यामध्ये जे टेक्नॉलॉजी वापरली गेलेली आहे तीच टेक्नॉलॉजी इथं सुद्धा वापरली गेलेली आहे. लक्षात घ्या तुम्ही, कोलकात्याच्या ज्या प्लॅटफॉर्मवर मशीन असते त्या मशीनसुद्धा पुढे सोडत नाही तिकीट दाखवल्याशिवाय. त्याच्यामुळं ॲडव्हान्स झालेला आहे पहिल्यापेक्षा. चला तर मग आता आपण ईश्वरच्या घरी जाऊया. तर बाहेर पडण्यासाठी हा रस्ता आहे आणि हे जे आहे ते अल्फा लावल कंपनीच्या जवळच रेल्वे स्टेशन आहे. नाशिक फाट्याला हे रेल्वे स्टेशन नाही. मला वाटलं होतं की हे नाशिक फाट्याला आहे. हे दि-, दिसतंय ते सगळं मेट्रोचं स्टेशन आहे. ही जी कंपनी दिसते ती अल्फा लावल आहे, कासरवाडीमध्ये आहे. आणि आता पुढे गेल्यानंतर मार्शल कंपनी आपल्याला लागेल आणि मग तिथून आपल्याला जायचं आहे ईश्वरच्या घरी, कारण इथलं मला सगळं परफेक्ट माहिती आहे. हा जो जिना आहे तो बंद आहे, पण आपल्याला ह्या साईडनं शॉर्टकट पडतंय म्हणून आपण चाललेलो आहोत. संचालित जिना ऑटोमॅटिक. मित्रांनो, दोन हजार चौदाचं पुणे आणि आता दोन हजार चोवीसचं पुणे हे ॲडव्हान्स झालेलं आहे काही प्रमाणात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या वेळेस ना आपण इथे होतो त्या टायमिंगला ह्या ब्रिजचं काम चालू होतं. बघा, ॲम्ब्युलन्स चाललेले आहेत, लोक ॲम्ब्युलन्सला सुद्धा रस्ता देत नाहीत. आणि आपण दोन हजार आठ ते दोन हजार तेरा पर्यंत ज्या कंपनीत काम केलं होतं मार्शल कंपनी, ती मार्शल कंपनी इथे आहे बघा, जवळ आहे, म्हणजे समोरच आहे माझ्या समोर. ती मी तुम्हाला दाखवतो. ही ह्या कंपनीत आपण काम केलेलं होतं. हे गेट आहे.
ह्या मार्शल कंपनीचं जे काम आहे ते जुनं तोडून नवीन केलेलं आहे मला वाटतं. इथे समोरच्या साईडला प्रेस शॉप होतं. इकडे कॅन्टीन पण नवीन झालेलं आहे, आ- आतल्या साईडला ते दिसत नाहीये. आणि ह्या कंपनीचं एक हॉस्पिटल पण आहे छोटंसं, ते कासरवाडीतल्या लोकांना फ्रीमध्ये आहे. हे बघा, इथे दवाखाना म्हणून पण दिलेला आहे. फक्त फक्त कासरवाडीतल्या लोकांसाठी फ्री आहे.